टाकळीभान येथील गणेश विसर्जन मिरव शांततेत एकलव्य मित्र मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आरतीचा मान वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष शिवाभाऊ साठे यांना मिळाला. यावेळी एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भाऊ गांगुर्डे, दिगंबर साठे, अजय ढोले, सतीश पठारे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी शिवा साठे, श्रीरामपूर.
दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तेणे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुढं पुढं चाल, पुढं चाल.